नमस्कार, आज आपण श्रीरामपूर या ठिकाणी कळमकर साहेबांच्या झेंडूच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. कळमकर कानिफनाथ मच्छिंद्र.
बरं, तुम्ही आपल्या हे झेंडूच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
हो, घेतलं ना.
बरं, आपलं किती एकर तुम्ही मार्गदर्शन घेतलं?
हे 1.5 एकर.
1.5 एकर. आणखीन तुमचं पुढे आणि झेंडू आहे?
हो, आहे ना, तिथं बी 2 एकर आहे.
2 एकर आहे, म्हणजे तुम्ही टोटल 3.5 एकरसाठी मार्गदर्शन घेतलं आपलं केरनचं घेतलं ना?
घेतलं. हो हो.
बरं, घेतल्यानंतर आता हे प्लॉट जर पाहिला आपण, संपूर्ण प्लॉट पाहा बरं कसा साहेब, एक नंबर म्हणजे टेबल पीस प्लॉट आहे, आहे ना?
हो, आहे ना.
म्हणजे कुठं तुम्हाला वाटतो का खाली उंच बारीक काय असं वाटतं काही?
नाही नाही.
म्हणजे सगळं प्लॉट एकसारखा प्लॉट आहे.
एकसारखं आहे.
बरं, आता ही आपण जर पाहिलं तर जमिनीमध्ये तुमच्या काय बदल झाला आहे? पहिली गोष्ट हे बघा, जमीन आहे ना ही, आता जमीन एकदम भुसभुस झाली हो का?
पांढरी मुळी वाढली.
हो का, मुळी पण हो का, हो का?
भुसभुशीत झाली. पांढरी मुळी वाढली.
म्हणजे मुळी सुद्धा तुमची वाढली, पांढरी मुळी वाढली.
हो, पांढरी मुळी.
बरं, पांढरी मुळी वाढल्यानंतर झेंडूमध्ये तुमच्या काय बदल वाटतो तुम्हाला?
फुटवे वाढले.
हे बघा, आता जवळून पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हे फुटवे, हे बघा फुटवे भरपूर वाढले, म्हणजे फुलकळी वाढली आहे, चौकी अवस्थेमध्ये पण काय आहे.
जोमदार फुटवे चांगले. फुटवे आणि ग्रोथ एकसारखी आहे. फुलकळी वाढली. चौथी अवस्था.
आणि फुलांची तुमच्या साईज वगैरे पाहिले आपण तर कसं काय साईज साहेब?
फुलाची साईज चांगली आहे. साईज चांगली.
हे बघा, हां, म्हणजे साईज वगैरे चांगली आहे.
साईज चांगली.
पण प्लॉट जर पाहिला तर कसं वाटतो तुम्हाला प्लॉट संपूर्ण?
छान आहे ना.
जर तुम्हाला कसं वाटतो प्लॉट, तुम्हाला काय याच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकताय?
प्लॉटला केरन बॉस वापरल्यामुळे ग्रीनरी चांगली आहे, फुटवे भरपूर आले आणि ग्रोथ आपण जे म्हणतो म्हणजे वाढ चांगली आहे.
हां हां हां,
इतर प्रोडक्टपेक्षा हा प्रोडक्ट छान चांगला.
बरं, तुमच्यावर काय लोकांचे प्लॉट आहेत, ते प्लॉट कसे आहेत बरं?
नाही नाही, लय फरक आहे.
लय फरक आहे म्हणजे.
फरक आहे ना. त्यांचे फुटवे कमी, वाढ कमी आणि
हां हां,
पिवळाचं प्रमाण जास्त असतं.
म्हणजे पिवळा प्लॉट आहे.
हा हो
आपल्या प्लॉटला काळोखी एक नंबर आहे पहा.
हो.
हो, काय
आखा प्लॉट म्हणजे आपण जर पाहिला तर आख्याला काळोखी एक नंबर, म्हणजे कुठे लहान मोठा नाही आहे, काळोखी चांगली आहे. आणि ही जी सेटिंग आहे, सेटिंग चांगली झाली आहे.
सेटिंग चांगली आहे.
आणि फुलांची साईज आहे, भरपूर साईज आहे,
म्हणजे ॲव्हरेज पण वाढणार.
म्हणजे त्यांनीच पण तुमचं वाढणार आहे.
त्यांनी ॲव्हरेज पण वाढणार.
बरं, आता सध्या जर आपण पाहिलं मार्केटमध्ये तुमच्या फुलांची काय आता रेट काय सध्या?
नाही, आज सध्या 45-50 रुपये मार्केटमध्ये.
45-50 रुपये. म्हणजे तुमच्या एजंट तुमच्या पैसे चांगले होते तुम्हाला असं वाटतंय का?
हो, होईल ना.
100% ना? पण तुम्ही किरणचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे ना मी.
तुमच्या आसपास झेंडू उत्पादक शेतकरी असेल किंवा बाकी कोणते पिकाचे शेतकरी असतील त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
नाही नाही, करोना विषयी तर चांगलाच सल्ला देणार आम्ही. फुटवा, ग्रोथ एकसारखी आणि वाढ पण चांगली असते त्याची.
हां, म्हणजे फायदा आहे.
कॅरॉन ब्रॉचचा फायदाच आहे हो. हो.
पण केरन कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते.